प्रेमाची प्रीत भाग 4. खूप मज्जा आली. आपण अजून थोडा वेळ थांबलो पाहिजे होतो. दिवसभर बाहेर राहून कुटुंब संध्याकाळी परतले. ते सर्वजण बैठकीच्या खोलीतील सोफ्यावर झोपले. मला एक ग्लास पाणी आण, राजेंद्र, त्यांचे वडील यांनी अंजलीला विचारले. ती सर्वांसाठी पाणी आणण्यासाठी उठली. ती एक ट्रे घेऊन आली आणि सर्वांना पाणी दिले. मी माझ्या खोलीत आराम करायला जात आहे. हेमा उठली आणि जिन्याच्या दिशेने गेली. रियाला खाली येण्यास सांग. रिया आणि हेमा एकाच खोलीत राहत असताना कमलाने हेमाला सांगितले. ती तिच्या खोलीत नाही आई. अंजली अजूनही पाणी पित म्हणाली. मी बाथरूम वापरायला गेले होते, ती तिथेही नाही, तिने स्पष्टीकरण दिले. ती तर स्वयंपाकघरात असावी, कमला उठून म्हणाली. सूरज आणि रियाला घरात एकटे सोडल्याने ती थोडी घाबरली होती, पण तिला वाटले की तिचा मुलगा सध्या तिच्याकडे लक्ष देत नाही, ते काहीही करणार नाहीत. आता तिला संशय येऊ लागला होता. मी आत्ताच स्वयंपाकघरातून आले आहे, ती तिथेही नाहीये. अंजली तिच्या भावंडांकडून येणाऱ्या चमकांची जाणीव न बाळगता म्हणाली. खोलीत असेल, मी तिला फोन करते. हेमाने परिस्थिती कव्हर करण्याचा प्रयत्न केला. त्या सर्वांना त्यांच्या भावाच्या बदललेल्या भावनांची जाणीव होती आणि ते दोघेही एकत्र असतील अंदाज लावण्यासाठी रॉकेट सायन्सची गरज नव्हती. आणि त्यांना हे देखील माहीत होते की जर त्यांच्या आईने त्यांना एकत्र पाहिले तर नरक फुटेल. मी स्वतः जाते. कमला उठली आणि तिच्या सासूच्या खोलीकडे गेली. हेमाने तिच्या आईला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने ऐकले नाही. आई, रिया इथे आहे का? तसबी करत असलेल्या मीराबाईला विचारले. तिची तब्येत बरी नव्हती, ती तिच्या खोलीत आराम करत आहे. कमलाच्या अस्वस्थ अवस्थेत मीराबाईने गोंधळून उत्तर दिले. ती तिच्या खोलीत नाहीये. कमला रडत रडत निघून गेली. काय घडले याबद्दल अजूनही गोंधळलेल्या मीराबाईने तिच्या मागे खोलीतून बाहेर पडल्या. कमला रागाने सूरजच्या खोलीकडे धावली आणि दार वाजवले. तिथे सर्वजण तिच्या मागे गेले होते. सूरज, दार उघड. काय झालं कमला? अचानक काय घडलं याची पूर्णपणे जाणीव नसताना
रवींद्रने त्याच्या पत्नीला विचारले.
आई, दादा झोपला असेल, तू हे सोडून दे ना प्लीज. आयांनी त्याच्या आईला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण तिने फक्त त्याच्याकडे पाहिले आणि पुन्हा दार ठोठावले. सूरज! बाहेरच्या गोंधळाने त्याला जाग आली तेव्हा सूरज त्याच्या पत्नीसोबत शांतपणे झोपला होता. त्याने त्याच्या आईच्या ओरडण्याचा आवाज ऐकला आणि डोळ्यातील झोप टाकण्याचा प्रयत्न करत दार उघडण्यासाठी उठला. आई, तू. तो गोंधळून त्याच्या खोलीबाहेर उभ्या असलेल्या त्याच्या संपूर्ण कुटुंबाकडे वेगवेगळ्या हावभावांनी पाहत होता.
त्याची भावंडे काळजीत दिसत होती. त्याचे आजी आणि वडील तितकेच गोंधळलेले दिसत होते जितके तो, आणि त्याची आई रागावलेली दिसत होती. बाजूला हो. तिची आई दार ढकलून त्याच्या खोलीत गेली. तू जादूटोणा करतेस, तिने रियावर ओरडले, जी नुकतीच आवाजांनी उठली होती आणि बेडवरून उठत होती. जेव्हा तिला त्याची आई तिच्यावर ओरडताना ऐकू आली तेव्हा ती बेडजवळच उभी राहिली. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, पण खोलीत थप्पड वाजल्याच्या आवाजानं ती थांबली. तू चारित्र्यहीन मुलगी, माझ्या मुलाला असं हाताळण्याची तुझी हिंमत कशी झाली? रियाच्या डोळ्यातून काही अश्रू वाहत होते, कारण तिनं तिचा कणणारा गाल धरला आणि खाली पाहिले. सूरज क्षणभर स्तब्ध झाला. त्यानं त्याच्या आईला असं कधीच पाहिले नव्हते. त्याच्या आईनं त्याच्या पत्नीला मारले यावर त्याला विश्वासच बसत नव्हता. पण तो धक्क्यातून लवकर सावरला आणि रियाकडे गेला आणि तिला दुसऱ्या थप्पडापासून वाचवत तिला आपल्याकडे ओढले. सूरजच्या रागाची सीमा नव्हती. तिची कुजबूज ऐकून त्याला स्वतःचीच लाज वाटली. तो तिला स्वतःच्या आईपासूनही वाचवू शकला नाही. तो तिला जगापासून कसे वाचवणार होता? एवढी निर्लज्ज, अनोळखी माणसाचं अंथरूण गरम करताना तुला लाज वाटली नाही का? सूरजनं त्याच्या आईला स्पर्श करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा रियाच्या शरीरावर रडू कोसळले आणि हेमानं रियाच्या थरथरत्या शरीराला मिठी मारली. तिनं रियाला तिच्या आईपासून दूर खोलीबाहेर नेले, पण कमला तिच्या मागे बाहेर गेली.
इथे थांब.
मी तुला माझ्या घरात ठेवले अनाथ समजून तुझी दया आली, पण तू माझ्या मुलाला फसवू लागलीस. तिने तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण हेमाने तिला तिच्या आईकडे वळवले आणि रडत रिया अजूनही तिच्या मिठीत आहे आणि सूरजने त्याच्या आईचा हात धरला. थांब बाई, तू तिला हे सगळं कसं सांगू शकतेस? ती सूरजच्या डोळ्यात लाल रेषा आल्या आणि त्याने आपली मूठ घट्ट धरली. त्याचे बोट पांढरे झाले. सूरज, तुला या चारित्र्यहीन मुली माहीत नाहीत. कमला पुन्हा बोलू लागली, पण सूरजने तिचे बोलणे थांबवले. तू तिला चारित्र्यहीन म्हणत आहेस कारण ती माझ्या पलंगावर झोपली होती? सर्व बायका त्यांच्या नवऱ्याच्या पलंगावर झोपत नाहीत का? याचा अर्थ तूही. सूरजला त्याचे वाक्य पूर्ण करायचे नव्हते आणि त्याच्या वडिलांनी कृतज्ञतेने त्याला थांबवले. सूरज, ती तुझी आई आहे. रवींद्र अजूनही परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याला त्याचा मुलगा त्याच्या आईचा अनादर करू इच्छित नव्हता, कारण त्याला माहीत होते की त्या दोघांमध्ये खूप जवळचे नाते आहे आणि सूरज रागाच्या
भरात होता.
रिया ही माझी पत्नी देखील आहे. त्याने वळून वडिलांकडे पाहिले. बघा, आता तुमचा मुलगा या काळ्या जादूगाराच्या प्रभावाखाली आला आहे. कमला, शांत रहा. मी मोठ्या कष्टाने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आहे. मला असं काही करायला लावू नकोस की ज्याचा आम्हा दोघांनाही पश्चाताप होईल.
त्याने आपल्या बायकोकडे पाहिलं आणि तिने त्याच्याकडे स्तब्ध होऊन पाहिलं. पण ही मुलगी आमच्या मुलाच्या खोलीत होती, तिने पुन्हा बोलायला सुरुवात केली, पण तिच्या नवऱ्याच्या चकाकण्याने ती गप्प राहिली. मला रियाशी बोलायचं असल्याने माझ्या खोलीत बोलावले आणि तिची तब्येत बरी नव्हती म्हणून मी तिला माझ्या खोलीत आराम करायला सांगितले. सूरजने स्पष्ट केले की जरी त्याला रिया त्याची पत्नी असल्याने त्याची गरज वाटत नव्हती, परंतु तो रियाचे नाव काढून टाकू इच्छित होता, कारण त्यानेच तिला त्याच्या खोलीत येण्यास सांगितले होते. तुम्ही दोघेही विवाहित आहात आणि तुमच्या वैयक्तिक बाबींमध्ये गोपनीयता राखण्यास पात्र आहात, रवींद्रने आपल्या मुलाला आश्वासन दिले आणि नंतर आपल्या पत्नीकडे वळले, जी अजूनही रागवलेली होती आणि तिचा नवरा तिला का पाठिंबा देत नाही याबद्दल गोंधळलेली होती. आपला मुलगा आणि सून त्यांच्या खाजगी आयुष्यात जे काही करतात त्याची तुम्हाला आणि मला काळजीची नसावी. तू ज्या पद्धतीने तुझ्या विवाहित मुलाच्या खोलीत तमाशा करत आहे, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्याचा आवाज कॉरिडॉरच्या शांततेत घुमत होता आणि सगळेच स्तब्ध झाले. त्यांनी आयुष्यात कधीही रवींद्रला त्याच्या पत्नीशी कठोर स्वरात बोलताना पाहिले नव्हते, म्हणून त्याने तिला असे फटकारले हे खूप मोठा धक्का होता. त्याने आपल्या पत्नीकडे शेवटची नजर टाकली आणि आपल्या भाचीकडे गेला. मला माहीत नव्हतं की कमला तुझ्याबद्दल इतका कमी विचार करते आणि असं काहीतरी करून पाहते. जर मला माहीत असतं तर मी तुला आणि माझ्या मुलाला तुझ्यासोबत दुसरीकडे राहायला सांगितले असते. रिया अजूनही हलकेच रडण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या डोळ्यातून येणारे अश्रू तिला थांबवता आले नाहीत. मी माझी चूक सुधारणार आहे. तू आणि सूरज लवकरात लवकर वेगळ्या घरात जाणार आहात आणि कमलाला आता तुमचे चेहरेही पाहण्याची परवानगी नाही. रियाने आक्षेप घेण्यासाठी त्याच्या मामाकडे पाहिले, पण कमलाने तिला मारहाण केली. तू माझ्याशी असं करू शकत नाहीस. ती अजूनही रागाने पेटली होती. या चेटकिणीने तिच्या संपूर्ण कुटुंबाला कैद केले होते. तिने रागाने विचार केला, मी हे आणि बरेच काही करू, म्हणून तू शांत राहावेस. त्याने आपल्या पत्नीकडे वळूनही पाहिले
नाही. त्याला तिचा चेहरा पाहायचा नव्हता.
मामा, मी ठीक आहे, त्याची काही गरज नाही, रिया थरथरत्या आवाजात म्हणाली. अजूनही रडण्याने तिला त्रास होत होता. निघण्यापूर्वी मी त्याच्या खोलीत असायला नको होते, बरोबर आहे? ती कमलाचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होती, कारण तिला त्यांचे सुखी कुटुंब उद्ध्वस्त करायचे नव्हते. निघणे असो वा नसो, तू अजूनही माझी पत्नी आहेस. तुला माझ्या खोलीत आणि माझ्या आयुष्यात असण्याचे सर्व अधिकार आहेत. सूरजने तिचे बोलणे कापले. तो त्याच्या पत्नीवर रागावला आणि आश्चर्यचकितही झाला.
ज्या महिलेने तिच्यावर चारित्र्यहीन असल्याचा चुकीचा आरोप केला, तिचे ती कशी काय समर्थन करू शकते? आणि तरीही कोणाला काही अडचण असेल तर? त्याने आईकडे पाहिले आणि नंतर वडिलांकडे वळला. बाबा, मला निघायला हवे. तू असं कसं म्हणू शकतोस? तुला तुझ्या आईबद्दल आदर नाही का? कमला त्याच्या मुलाला भावनिकरित्या अडकवण्याचा प्रयत्न करत मोठ्याने ओरडली, तू तुझ्या खोलीत निघून जा. संपूर्ण नाटकात शांतपणे उभ्या असलेल्या मीराबाई कमलाला तिच्या खोलीत जाण्यास सांगितले, कारण तिला दिसले की त्याचा मुलगा त्याचा राग मनात आवरण्यासाठी धडपडत आहे आणि कमला ती फक्त भडकवत आहे. हां, तुम्ही तर तुमच्या बहिणीच्या मुलीचीच बाजू घेसाल. सूरजने त्याच्या वडिलांना थांबवले, जे त्याच्या पत्नीकडे एक पाऊल टाकत होते आणि त्याच्या मुलाने त्याला खांद्यावर धरले. माझ्या आयुष्यात मला कधीच तू माझी पत्नी असल्याचा पश्चात्ताप झाला नाही, पण आज तो रागाने पेटला होता. रवींद्र! सहानुभूती मिळवण्यासाठी खोटे अश्रू ढाळत असलेली कमला तिच्या नवऱ्याच्या बोलण्याने थक्क झाली. तिच्या नवऱ्याने आजपर्यंत तिची कोणतीही मागणी नाकारली नव्हती. तिच्यावर आवाज उठवणे तर दूरच, पण आज त्याने हे सर्व फक्त त्या मुलीमुळेच सांगितले. तिने कटूपणे विचार केला. परवा रिया आणि सूरज दुसरीकडे राहायला जातील. उद्या रिसेप्शन असेल, मीराबाईने घोषणा केली, कारण त्यांना प्रकरण हाताबाहेर जाऊ द्यायचे नव्हते. मला आजच रिसेप्शन हवे होते, पण तयारी करायला वेळ हवा. या संपूर्ण नाटकाबद्दल कोणालाही ऐकू येत नाहीत.
नाही.
देवेंद्र, व्यवस्था सुरू कर. कमला आमच्या सर्व नातेवाईकांना फोन कॉलद्वारे आमंत्रित करते आणि इतक्या कमी वेळेची सूचना दिल्याबद्दल माफी मागते. आता जा. कमला शांतपणे निघून गेली, कारण तिला तिच्या पतीसोबतचे नाते आता धोक्यात घालायचे नव्हते. अयानने त्याच्या वडिलांना थंड करण्यासाठी एक ग्लास पाणी दिले. जर तुम्हाला मुलांची इच्छा असेल तर तुमच्या मित्रांना आमंत्रित करा आणि खरेदीच्या यादी बनवायला सुरुवात करा. मी आता ज्वेलर्सना फोन करते आणि तुम्ही मुली उद्या सर्व काही खरेदी करू शकता. त्यांनी त्यांच्या आजींच्या आदेशाला मान हलवली. सूरज आणि अयान त्यांच्या वडिलांसोबत सर्व व्यवस्था आणि बुकिंग करण्यासाठी गेले आणि अंजली तिच्या आईची चौकशी करण्यासाठी गेली. रिया बेटा, माझ्यासोबत ये. हेमाईच्यासाठी जेवण घेऊन ये. हो म्हणल्यानंतर हेमा निघून गेली आणि रिया तिच्या या संपूर्ण घटनेला काही तास उलटले होते. रिया अंजलीसोबत बसली होती. हेमा आणि तिची बहीण आजीने फोन करून सर्वांना आपल्या खोलीत बोलावले. खोलीत ते सर्वजण मीराबाई दाखवत असलेल्या दागिन्यांकडे पाहत होते. तिने फोन केला तेव्हा ज्वेलर्सने रियाच्या आईच्या दागिन्यांसह काही नवीन सोन्याचे दागिने आणले होते, जे रियाला तिच्या आईच्या निधनानंतर वारशाने मिळाले होते. तिने ते दागिने तिच्या आजीला सुरक्षित ठेवण्यासाठी दिले होते. आणि रिया तिच्या आईचे दागिने पाहून भावूक झाली आणि तिने तिच्या आईचा वधूचा सेट घालण्याचा निर्णय घेतला.
रियाची बहीण दिशा हिला रियाच्या इच्छेनुसार घडलेल्या संपूर्ण नाटकाबद्दल सांगण्यात
आले नाही, कारण तिला तिच्या बहिणीची काळजी करायची नव्हती.
फोनवरून सर्व पाहुण्यांना आमंत्रित केल्यानंतर कमला तिच्या खोलीत निघून गेली होती आणि कोणीही आक्षेप घेतला नाही. रिया अंजलीच्या अभिनयावर हसत होती, कारण तिने घालता येतील तितके सर्व दागिने सजवले होते आणि ती खूप खुश वागू लागली आणि सर्वांना हसवू लागली. त्यांना माहीत होते की ती रियाचा मूड हलका करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांनी बरोबरीने खेळले. त्यांनी सर्वांनी उद्या खरेदी करायच्या गोष्टींची अंतहीन यादी आखली आणि पार्लरच्या नावाने रिया थरथर कापली. तिला पुन्हा तो छळ सहन करायचा नव्हता. <laughs> आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.